नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आयुष्य हे सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्याचं जावो हीच राजुरेश्वर गणपती बाप्पाच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, राजमाता जिजाऊ महासाहेब, कुलस्वामिनी आई तुळजा भवानी यांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित आपण एक गीत तयार केलं होतं आणि ते गीत एक वेगळ्या पद्धतीनं आज आपण या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सादर करणार आहोत. आरक्षणाचा लढा घेऊन आलो तुमच्या दारी, आरक्षणाचा लढा घेऊन आलो तुमच्या दारी आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. वनवा पेटला गावोगावी मराठा आरक्षणासाठी, वनवा पेटला गावोगावी मराठा आरक्षणासाठी, ठिणगी पेटली गाव आहे अंतरवाली सराटी. उठा मराठ्यांनो जागे व्हा आता वेळ लढण्याची आली, उठा मराठ्यांनो जागे व्हा आता वेळ लढण्याची आली. आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. मराठ्यांच्या हक्कासाठी उभारीला हा लढा, मराठ्यांच्या हक्कासाठी उभारीला हा लढा आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मराठ्यांनो घराबाहेर पडा. काय संदेश दिला मनोजदादा जरांगे पाटलांनी की वनवा पेटला गावोगावी मराठा आरक्षणासाठी, ठिणगी पेटली गाव आहे अंतरवाली सराटी, उठा मराठ्यांनो जागे व्हा आता वेळ लढण्याची आली आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. मराठ्यांच्या हक्कासाठी उभारीला हा लढा, त्यांनी मराठ्यांच्या हक्कासाठी हा लढा उभारलेला आहे. मराठ्यांच्या हक्कासाठी उभारीला हा लढा आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घराबाहेर पडा. मराठा कुणबी एकच आहे, मराठा कुणबी एकच आहे सांगितले सरकारदारी आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. ओबीसीतून आरक्षण हवे दिली गर्जना मोठी, ओबीसीतून आरक्षण हवे दिली गर्जना मोठी, एकच मिशन मराठा आरक्षण गरजू मराठ्यांसाठी, एकच मिशन मराठा आरक्षण गरजू मराठ्यांसाठी. आणि त्यांनी ते आरक्षण मिळावं म्हणून अन्नत्यागाचा जो मार्ग निवडला, काय म्हणतात पा कवी, अन्नत्यागाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी, उपोषणाचा मार्ग निवडला मराठा आरक्षणासाठी आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. आरक्षणाचा लढा घेऊन आले तुमच्या दारी, आरक्षणाचा लढा घेऊन आले तुमच्या दारी आणि मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी, मनोज जरांगे पाटील आहे मराठ्यांचे कैवारी. धन्यवाद मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.